सर्वांना जय गुरु. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या 57व्या पुण्यतिथीनिमित्त मी सर्व गुरुदेव भक्तांना, प्रत्येक गावच्या मंडळीला, भावांना, बहिणींना, मायबापांना, तरुणांना, तरुणींना, युवक युवतींना विनंती करतो की प्रत्येकाने आपापल्या गावाच्या ग्रामसभेमध्ये ठराव मांडा आणि तुकडोजी महाराजाची असलेली राष्ट्रवंदना, तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा, सर्वांना जोडणारी, सर्व धर्मपंथीयांना, हर व्यक्ती, महिला पुरुषांचा उद्धार करणारी राष्ट्रवंदना हे शाळेमध्ये, कॉलेजमध्ये चालू झाली पाहिजे आणि विद्यार्थ्यांच्या जीवनात या राष्ट्रवंदनेमुळं बदल पडेल, अशी मागणी आमचे आदरणीय बऱ्हाटे साहेब आणि आमचं ग्रामगीता तत्वज्ञान समिती आमच्याकडून विनंती करतो. सर्वांनी ग्रामपंचायतच्या माध्यमातून ग्रामसभेचं एक लेटर आणा आणि ते आपण मुख्यमंत्र्याला पाठवू किंवा प्रत्येक गावाच्या मंडळीनं मुख्यमंत्र्याला लेटर पाठवा की हे राष्ट्रसंताची राष्ट्रवंदना शाळेमध्ये लागली पाहिजे कुठेही, कारण ही परिणामकारक आहे. माझी विनंती आहे बऱ्हाटे साहेबाकडून, जिल्हा कृषी अधीक्षक निवृत्त झाले आता, त्यांच्याकडून आणि ग्रामगीता तत्वज्ञान प्रचार समिती आणि सप्तखंजेरी वादक संघाकडून विनंती आहे.